सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपण आता उभं आहे विरार ईस्ट मनेरपाडा चौक इथे. मित्रांनो, इथं पाठी तुम्ही बघताय, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे नाव देण्यात आलेले आहे समाज बांधवाकडून. त्याचं पत्र्यावर सुद्धा झालेलं आहे. तसंच इथे काही राजकीय पक्ष, संघटना किंवा काही फलक लावणारी माणसं इथं तुम्ही बघताय, याच्यासमोर मोठे फलक लावतात आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे नाव कुठंतरी झाकून जातं. तर हे विटंबना आहे. हे कुठे ना कुठे तुम्ही अ, आम्हाला छेडण्याचा प्रयत्न करताय का, असा आमचा एक प्रश्न आहे. मी इशारा देतो या ठिकाणी सर्वांना, इथे कुठल्याही प्रकारचा बॅनर आजच्या अंदर लावू नये. जर लावलं लावलं तर आम्ही मग तुमचं कसं लावायचं ते आम्ही बघू. हे तुम्हाला पहिलं आणि आ- आखरी वॉर्निंग असेल या ठिकाणी. यानंतर तुम्ही इथं कुठलेही पक्ष, कुठलीही संघटना या कुठलेही प्रकारचे बॅनर लावू नका. जर लावलं तर आम्ही तुमच्याशी कायदेशीर कारवाईही करू आणि ते बॅनर सुद्धा फाडण्याची ताकद हे आमच्यामध्ये आहे, सिद्ध करून दाखवू. जय भीम.